सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
जळगावचं क्रिकेट हे भुसावळ शहरामध्ये आज फार मोठ्या प्रमाणात होते, काय सांगाल?
महर्षी वाल्मिकीचे चरणी कोटी कोटी वंदन. महर्षी वाल्मिक चषकाच्या निमित्तानं आज आदिवासी कोळी बांधवांच्या या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन झालं असं मी अगदी जाहीर करतो. या माध्यमातनं तरुण मुलांनी एकत्र आलं पाहिजे. एकत्र आल्यानंतर ओळख, विचारांची देवाणघेवाण, सामाजिक बांधिलकी या साऱ्या गोष्टी या माध्यमातून जोपासल्या जात असतात. आज सामाजिक माध्यमातनं म्हटलं तर लोकांमध्ये अंतर पडत चाललं आहे, विचाराची देवाणघेवाण होत नाही. मोबाईलमुळे व्यक्ती एकमेकापेक्षा मोबाईलशीच जास्त बोलायला लागले. क्रीडा क्षेत्र असं आहे की ते जातपात, धर्म, पंथ, रंग, रूप पाहिला जात नाही. तिथे जो चांगला खेळाडू असेल त्याचा कौतुक केलं जातं, त्याचा वाहवा केली जाते. आमच्या समाज बांधवांनी या स्पर्धेचं आयोजन केलं याबद्दल आमचे भरतभाऊ पाटील यांचा मी विशेष करून आभार मानतो, त्यांच्या सर्वांचा आभार मानतो. या निमित्ताने सारे आमच्या तालुक्याची, जिल्ह्याची जी कोळी समाज बांधवांची प्लेयर आहेत क्रिकेटची, ते एकत्र आलेत. क्रिकेट खूप काही शिकवत राहतं. बॅटिंग करताना समोरचा बॉलर फास्ट बॉलर असेल तर तो फास्ट बॉलिंग करत असताना in cutter, out cutter, swing किंवा डायरेक्ट आपण जे म्हणतो टप्पा बॉलिंग किंवा वेगात जो जो बॉल येतात त्याला आपण फेस करत असताना बॅटमन, मग तो गुगले असेल किंवा सेकंड असेल, या सर्वांना फेस करत असताना ज्या ध्येयाने बॅटिंग करतो ते जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये ते कामात येत असतं.
चला बॅट्समन, फिल्डिंग लावायची लवकरात लवकर. चाणक्य सीसी
संकटं तशी येत असतात. जसं फास्ट बॉलर वेगवेगळे बॉल टाकतो तसं संकटही माणसाच्या जीवनामध्ये सातत्याने येत असतात आणि क्रीडा क्षेत्र या संकटाला खंबीरपणे तोंड देण्याची शक्ती देत असतं.
ओव्हर एंटर पाहिजे आपले बॅट्समन.
मी क्रीडा क्षेत्रातनं असल्यामुळे मला त्या क्रीडा क्षेत्राचं विशेष प्रेम आहे आणि विशेष आनंद आहे. क्रीडा क्षेत्र हे प्रत्येक गावापर्यंत पोहोचलं पाहिजे. माणसाला साऊंड बॉडी आणि साऊंड माइंड देतं, कारण शरीर सुदृढ राहिलं तर बुद्धी चांगली चालते आणि क्रीडा क्षेत्राचा आनंदच वेगळा असतो. जळगाव शहर म्हणण्यापेक्षा हे तालुक्यात जरी आलं तर संपूर्ण गावागावापर्यंत ह्याचा लोण पसरलं पाहिजेत आणि चांगली स्पर्धा, हेल्दी स्पर्धा या माध्यमातून झाली पाहिजे. विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. सामाजिक प्रश्न या माध्यमातून सोडवण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात असतात. व्यक्तीजवळ आल्यानंतर एकमेकाचा स्वभाव समजतो आणि आपल्या ज्या समस्या असतात त्याही समजून घेता येत आहेत आणि या माध्यमातून एक चांगलं व्यासपीठ निर्माण होतं. स्पर्धेच्या भाग घेतला त्यांचं विशेष मी कौतुक करतो आणि हे स्पर्धे आपली स्पर्धा आहे असं समजून आणि आपल्या गुणा अंगात असलेल्या सुप्त गुण किंवा चांगलाच खेळ जो त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी करावा ही एक त्यांना शुभेच्छा देतो आणि चांगला खेळ ते नक्की करतील अशी माझी एक भावना त्यांच्याकडनं आहे. त्यांच्याकडनं या भावना व्यक्त करून ज्या संस्थेने, म्हणजे आमचे जे बांधव भरत भाऊ यांनी हा जो कार्यक्रम राबवला, स्पर्धा घेतली, याबद्दल मी विशेष त्यांचा आभार, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा आभार मानतो. अशा स्पर्धा सातत्याने त्यांनी घेत राहाव्या आणि देवाला प्रार्थना करतो की या साऱ्या आयोजकांना, या स्पर्धेत भाग घेतलेल्या साऱ्यांना दीर्घ आयुष्य लाभू दे, चांगलं आरोग्य लाभू दे आणि त्यांच्या हातून आईवडिलांची सेवा करू दे, ही देवाला प्रार्थना.
भाऊ, आपण आता बोलला त्या ठिकाणी की क्रीडा, आपण स्वतः एक क्रीडापटू आहेत आणि रक्षाताई खळे स्वतः या ठिकाणी पाहिलं तर क्रीडाचं त्यांच्याकडे खातं आहे. आज या ग्राउंडची मागणी नाथाभाऊपासून होते, मैदान झालं पाहिजे, क्रीडा प्रेमींना खेळता येत नाही. आपण स्वतः या ठिकाणी बघू शकतो की या ग्राउंडवर खेळता येईल का, काय सांगाल?
तुम्ही मला सांगा, मी माझ्या परीने प्रयत्न करेन. जळगावमध्ये जे स्टेडियम झालं यासाठी जिल्ह्यातल्या साऱ्या संघटना आम्ही एकत्र आणल्या होत्या आणि नगरपालिकेवर मोर्चा केला, उपोषण केले. संघर्ष केल्याशिवाय काही भेटत नाही आणि क्रीडा क्षेत्र उपेक्षित क्षेत्र आहे. या क्षेत्राकडे काही विशेष करून जे मोठे खेळाडू सोडले तर बाकीच्यांकडे लक्ष दिलं जात नाही. मला जर आपण सांगितलं, मी माझ्या परीने नक्की प्रयत्न करेन आणि हे ग्राउंड आता याचं डेव्हलपमेंट कशी करायची आहे नगरपालिकेच्या सीओशी मी बोलून घेईल आणि त्यांना सांगेल की आपण प्रयत्न करून हे चांगलं डेव्हलप करा.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. के सच सच कहता मैं, डट के रहता मैं, आया है राजा राजा के संग संग झूम लो, झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो, झूम लो.
अभिषेक.
Osmanabad.
क्या है धम धम धमा धम धमा जैसे नाचो रे हो. जब तक ये दम है कोई नहीं गम है, होगा जो होने दो.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानात वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.